स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गजानन विजय ग्रंथाच्या एक ते एकवीस अध्याय वाचल्याने काय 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 फायदे होतात आणि कोणत्या अध्यायाचे कधी वाचन करावे. दासगणूंनी महाराजांच्या संपूर्ण लीलांचे वर्णन गजानन विजय या ग्रंथामध्ये केलेले आहे. गजानन विजय हा ग्रंथ सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथामध्ये आहे. यामध्ये एक ते एकवीस अध्याय असून प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. आता आपण बघूया गजानन विजय ग्रंथाच्या एक ते एकवीस अध्यायांचे फायदे तसेच कोणत्या अध्यायाचे कधी वाचन करावे. अध्याय पहिला, मनशांती, कर्जमुक्ती, नवीन उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी पहिला अध्याय वाचावा. अध्याय दुसरा, कुटुंबातील व्यथा आणि अडचणी या अध्यायाचे वाचन केल्याने सुटतात. अध्याय तिसरा, दुसऱ्याचे मन जाणतेपणी किंवा अजाणतेपणी दुखावले गेले असेल, कुणी जवळचे आजारी असेल आणि डॉक्टरांनी हात टेकले असतील तर तिसऱ्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय चौथा, आपल्या आयुष्यातील दुःख आणि समस्या कमी करण्यासाठी चौथ्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय पाचवा, या अध्यायाचे वाचनाने दुष्काळ, पाण्याची समस्या, तहान लागली असेल व पाणी जवळ नसेल तसेच गेलेली संपत्ती परत येईल, जीवनात सकारात्मक बदल होतील. अध्याय सहावा, सहाव्या अध्यायाचे वाचनाने चांगले मित्र मिळतील. अध्याय सातवा, सातव्या अध्यायाच्या वाचनाने अहंकार आणि अभिमान दूर होईल, इच्छुकांना संतान प्राप्ती होईल. अध्याय आठवा, कायद्याविषयक समस्या दूर करण्यासाठी आणि कोर्ट केसेसमध्ये विजय मिळवण्यासाठी आठव्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय नववा, या अध्यायाच्या वाचनाने शत्रूंचा नाश होईल, महाराजांचे कुठल्या तरी स्वरूपात दर्शन होईल. अध्याय दहावा, आपल्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्यांची शक्ती किंवा प्र प्रभाव कमी करण्यासाठी तसेच आजारातून लवकर बरं होण्यासाठी दहाव्या अध्यायाचे वाचन करावे. अकरावा अध्याय, ध्येयप्राप्ती आणि अन्याय दूर होऊन न्याय मिळावा ह्यासाठी स्व स्वरक्षण होण्यासाठी अपघात किंवा मोठ्या संकटातून वाचलो असल्यास महाराजांचे आभार मानण्यासाठी अकराव्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय बारावा, आपल्या धंद्यात, उद्योगात, शेतात चांगले उत्पादन होण्यासाठी, चांगल्या कार्यात यश प्राप्तीसाठी बाराव्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय तेरावा, कर्करोग अथवा तत्सम रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, महापूर, वादळ, अग्नी इत्यादी नैसर्गिक आपत्तीपासून रक्षण होण्यासाठी, त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी तेराव्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय चौदावा, अचानक संपत्ती किंवा आर्थिक हानी झाली असल्यास तसेच नदी किंवा पाण्याच्या धोक्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी चौदावा अध्याय वाचावा.
अध्याय पंधरावा. आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःची ओळख आणि भरपूर प्रसिद्धीसाठी, काम, क्रोध, मत्सर, लोभ यापासून दूर राहण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी तसेच पगारवाढीसाठी पंधराव्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय सोळावा. अतितीव्र डोके डोकेदुखीचा त्रास होत असेल तर हा त्रास कमी करण्यासाठी अध्याय सोळावा वाचावा. अध्याय सतरावा. सतराव्या अध्यायाचे वाचनाने खोट्या चुकीच्या आरोपातून मुक्ती मिळते. अध्याय अठरावा. या अध्यायाचे वाचनाने शारीरिक व्याधी दूर होतात, इष्टदेवतेचे दर्शन होते. अध्याय एकोणीसावा. विवाहयोग्य मुलामुलींना मनासारखा जीवनसाथी मिळण्यासाठी तसेच विवाह जुळून येण्यासाठी एकोणीसाव्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय विसावा. या अध्यायाच्या वाचनाने वैवाहिक जीवनात सफलता मिळेल, उद्योगधंद्यात झालेले नुकसान भरून निघेल. अध्याय एकविसावा. या अध्यायाचे वाचनाने मनशांती, आरोग्य, सुखसमृद्धी आणि मानसिक समाधान लाभेल. अशा प्रकारे अध्यायांचे महत्त्व वेगवेगळे आहे. त्यामुळे या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. माझा व्हिडिओ बघून जर तुम्हाला वाटत असेल गजानन ग्र विजय ग्रंथाचे पारायण करावे तर माझ्या गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे हा व्हिडिओ आहे, तो बघा आणि त्याप्रमाणे पारायण करा करा. केलेली सेवा महाराजांच्या चरणी समर्पित. असेच अध्यात्माविषयी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.